नमस्कार. पोळ्या तर आपण सगळ्याच बनवतो दररोज घरामध्ये. गव्हाची पोळी म्हणजेच चपाती पण म्हणतात त्याला, ती बनवतो. तर हे आहे गव्हाचा आटा. हीच पोळी जर का नवग्रहांप्रमाणे किंवा वारांप्रमाणे जर का तिचा आपण छोटेसे छोटे छोटे उपाय करून जर का ब-, बनवली तर आपल्या आयुष्यामध्ये छोटे छोटे बदल त्याने घडतात. आता आपल्याकडे सात वार आहेत. सात वारांच्या हिशोबाने रोज ह्याच गव्हाच्या पिठामध्ये सोमवार जर का असेल तर तुम्ही थोडंसं दूध, दोन तीन चमचे दूध जर का पीठ भिजवताना त्याच्यामध्ये घातलं तर तुम्हाला चंद्रग्रहाची कृपा तुमच्यावरती होते, मानसिक स्थैर्य त्याने प्राप्त होतं, मनामध्ये येणारे विचार याच्यावरती कंट्रोल मिळतो. छोटासा उपाय आहे पण खूप चमत्कार करतो. त्याचप्रमाणे ह्याच गव्हाच्या पिठामध्ये मंगळवारी तुम्हाला एखाद्या गोष्टीची हिंमत कमी पडत असेल, ऊर्जा हवी असेल, जसं एखादी परीक्षा द्यायची आहे, स्पर्धा असतील, अंगामध्ये ॲग्रेशन हवंच ना, ते मिळण्यासाठी मंगळवारच्या दिवशी तुम्ही हे लाल तिखट जे आहे थोडंसं गव्हाच्या पिठामध्ये तुम्ही पीठ भिजवताना घालायचं आहे आणि त्याची पोळी बनवायची आहे. त्याचप्रमाणे जर का बुधवार असेल तर ह्याच गव्हाच्या पिठामध्ये बुधवारी बुध बुधग्रह हा बुद्धी देणारा, त्याचप्रमाणे लक्झरियस लाईफ पण बुधग्रहामुळे, व्यवसायासाठी तुम्हाला बुधग्रह स्ट्रॉंग असणं फार गरजेचं आहे, बुद्धी तल्लख ठेवतो. तर कोथिंबीर आहे, ही कोथिंबीर किंवा हिरवी मिरची थोडीशी कट करून तुम्ही गव्हाच्या पिठामध्ये घालू शकता आणि त्याच्या पोळ्या बनवू शकता. तुम्हाला बुधग्रह स्ट्रॉंग होण्यासाठी मदत प्राप्त होईल. याच गव्हाच्या पिठामध्ये गुरुवारी, गुरुवार जर असेल आणि तुमच्यावरती गुरूंची कृपा व्हावी, तुमच्याकडे सद्गुरूंचा सदैव आशीर्वाद तुम्हाला प्राप्त व्हावा, त्याच्यासाठी जर का केशर असेल तर केशराच्या दोन काड्या सुद्धा घालू शकता. घरामध्ये बेसन असेल, डाळीचं पीठ, ते सुद्धा दोन चमचे तुम्ही याच्यामध्ये मिक्स करू शकता. किंवा सगळ्यात सोपं म्हणजे हळद, जी प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच, ती हळद तुम्ही दोन चिमटी किंवा अर्धा चमचा हळद एवढ्या मोठ्या पिठामध्ये तुम्ही मिक्स करून त्याची पोळी बनवू शकता. गुरुची कृपा होईल, गुरुग्रह तुमचा तुम्हाला स्ट्रॉंग राहील आणि तुम्हाला त्याचे अनुभव सुद्धा बघायला मिळतील. त्याचप्रमाणे जर का शुक्रवार असेल तर जीवनामध्ये ऐश्वर्य तर पाहिजेच, तर लक्झरियस लाईफ आपल्याला देतो शुक्र ग्रह आणि तो तुमचा स्ट्रॉंग असणं फार गरजेचं असतं. तर शुक्रवार जर असेल तर तुम्ही गव्हाच्या पिठामध्ये तूप, गाईचं तूप ह्याच्यामध्ये चमचाभर मिक्स करायचं आहे आणि मग पीठ मळायचं आहे आणि मग त्याची पोळी बनवायची आहे. तर ह्याने लक्ष्मी माता देवीची कृपा तुमच्यावरती होते, तुमच्यामध्ये धनसंपदा बरकत याच्यासाठी काही कमतरता राहत नाही. ह्याच गव्हाच्या पिठामध्ये जर का शनिवार असेल तर थोडंसं मोहरीचं तेल, चमचाभर मोहरीचं तेल तुम्ही त्याच्यामध्ये घालावे. तुम्ही जी मेहनत करता त्या मेहनतीला फळ देण्याचं काम करतात शनिदेव आणि त्या शनिदेवांची कृपा तुमच्यावरती प्राप्त होते मोहरीच्या तेलातून. तर मोहरीचं तेल जर का तुम्ही त्या दिवशी तुम्हाला स्वतःला पोटामध्ये गेलं तर त्याचा चांगला उपयोग होतो. प्रत्येक वेळेला विसरून जातो, पण घरात आई जी असते ती सदैव हा विचार करत असते की मी काय केल्याने माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये आनंदाचे दिवस बघायला मिळतील. तर त्याच्यासाठी हे उपाय सांगते. रविवार जीवनामध्ये मिठास तर पाहिजेच, गोडवा, मिठास म्हणजेच जीवनातील गोडवा. जो रविवारी रविवारी ह्याच पिठामध्ये तुम्ही थोडासा गूळ मिक्स करायचा आहे आणि मग तुम्ही त्याच्या पोळ्या बनवायच्या आहेत. तर त्यामुळे काय होते, जीवनामध्ये गोडवा राहतो, सूर्यग्रहाची तुमच्यावरती कृपा राहते. रवी, त्यालाच ज्योतिषशास्त्रीय भाषेमध्ये रवी असं सुद्धा म्हणतात. तर असा हा छोटासा सात दिवसांचा करायचा उपाय तुम्हाला दिलेला आहे. त्याने तुमचे ग्रह पण बलवान होतील आणि थोडासा चेंज पण मिळेल. आणि मुळात म्हणजे जे आपण करतो त्याचे फायदे काय आहेत हे जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत आपण हे कशासाठी करतो, काय उपयोग आहे, हे मनामध्ये भ्रम निर्माण होतात. तर असा हा उपाय तुम्हाला मी इथे सांगितलाय कसा करायचा. ज्या सुगरणी आहेत आणि आई म्हणून आहे ती जरूर आपल्या मुलांसाठी हा उपाय करणार आणि जरूर करा. अनुभव कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा.